अमेरिकेनं लावलेल्या टॅरिफवर भारतानंही आता उत्तर दिलंय. अमेरिकेकडून भारतीय वस्तूंवर कर लावल्यानंतर भारतानं कारवाई केली आहे. अमेरिकेतील उत्पादनांवर कर वाढवण्याचा प्रस्ताव ठेवलाय. अमेरिकेतील उत्पादनांवर कर वाढवण्याचा प्रस्ताव आता भारतानं ठेवलाय. अमेरिकेच्या स्टील, अॅल्युमिनियमवरील करांविरुद्ध भारताचा जागतिक व्यापार संघटनेत मग प्रत्युत्तरात्मक शुल्काचा प्रस्ताव आहे. तर या संदर्भात अधिक माहिती घेऊयात. आपल्यासोबत राहुल कुलकर्णी आहेत. पुन्हा आपण राहुलकडे जाऊयात. राहुल, अमेरिकेनं लावलेल्या टॅरिफवर आता भारतानंही उत्तर दिल्याचं कळत आहे.
याला टिट फॉर टॅट म्हणतात, कारण अमेरिकेनं आपल्यावरती कर लावल्यानंतर असं म्हटलं होतं की त्यांनी भारताला फोर्सफुली चर्चेला यायला भाग पडलं आणि भारत पहिला असा देश होता की ज्यांनी म्हटलं ठीक आहे, तुमच्यात आणि आमच्यामध्ये आयात आणि निर्यातीमध्ये जो तफावत आहे ती तफावत आम्ही बघू, त्याच्यामध्ये काय करता येऊ शकतं. परंतु त्यानंतर सुद्धा अमेरिकेचा पहिला प्राधान्यक्रम चीन आणि इतर राष्ट्र होती आणि तिथे त्यांची चर्चा सुरू होती. याच दरम्यान आता भारतानं सुद्धा अमेरिकेचे स्पेशली स्टील आणि अल्युमिनियम याच्यावरती कर वाढवायचं ठरवलेलं आहे. साधारणपणे 1.9 बिलियन US dollar एवढा आपण या अशा शुल्क वाढीतनं कर संकलित करू शकतो. आता याचा सगळ्यात मोठा राजकीय आणि व्यापारविषयक जर आपण परिणाम म्हटलं तर भारतानं जो जागतिक व्यापार संघटनेकडं या संदर्भातला प्रस्ताव दिलाय तिथे एक महत्वाचं वाक्य वापरलंय आणि ते असं आहे की जागतिक व्यापार संघटनेनं केलेले जे करार आहेत ते करार अमेरिका पाळत नाही. म्हणजे डंकेल आणि गॅट याची ज्यांना 90 आणि 2000 या दरम्यानचा सगळा काळ आठवतो, त्यावेळेला ह्या देशामध्ये त्याची किती चर्चा झाली होती की आपलं सार्वभौमत्व आपण विकून टाकलं वगैरे वगैरे. पण आता त्याच जागतिक संघटनेनं अमेरिकेच्या पुढाकारानं झालेल्या ज्या गोष्टी होत्या त्या गोष्टीकडे डोळेझाक केल्याचं दिसतं आहे असं भारताचं मत आहे. आणि म्हणून भारतानं पुढच्या 30 दिवसाचा जो निर्धारित कालावधी आहे तो कालावधी जागतिक संघटनेच्या माध्यमातून अमेरिकेला दिलाय आणि असं म्हटलंय की तुम्ही आमच्यावरती जो कर लावलेला आहे रेट्रोस्पेक्टिव्हली, तर त्याला प्रत्युत्तर असं न म्हणता आम्ही सुद्धा तुमच्या या वस्तूवरती म्हणजे स्टील आणि अल्युमिनियमवरती कर लावू. त्याला एक विशिष्ट मुदत असेल आणि त्या मुदतीनंतर भारताकडनं सुद्धा तो कर लागू होईल. हे बघा, काल जेव्हा भारत आणि पाकिस्तानमध्ये शस्त्रसंधी झाली त्यावेळेला डोनाल्ड ट्रम्प यांचं वाक्य होतं की या दोन्ही देशांना मी असं म्हटलं की we have to do more trades, आणि मोर ट्रेड्समध्ये भारतालाही सांगितलं आणि पाकिस्तानलाही सांगितलं आणि त्यांना व्यापार आमच्याबरोबर करायचा आहे. त्यामुळे इतर या गोष्टीबरोबरच भारत आणि पाकिस्तान शस्त्रसंधीला तयार झाले, त्याचं कारण व्यापार आहे असं म्हटलंय. आता हा योगायोग आहे का की जेव्हा अशा पद्धतीनं डोनाल्ड ट्रम्प यांनी एकदा एक्सवरती पोस्ट करून आणि देशाचे पंतप्रधान देशाला 8 वाजता संबोधित करण्याच्या अर्धा तास आधीच व्यापारविषयी काही गोष्टीचा उहापोह केला आणि त्या पाठोपाठ ही बातमी भारताकडनं आलेली आहे की जागतिक व्यापार संघटनेकडे भारत पोहोचलाय आणि त्यांनी म्हटलंय की अमेरिका ही करार पाळत नसल्यामुळं अल्युमिनियम आणि स्टीलवरचे करार वाढवा. अनेक गोष्टी ह्या एकमेकांना जोडून पाहता येऊ शकतात, पण आत्ताची सगळ्यात मोठी बातमी अशी आहे की आजपर्यंत जे भारतानं केलं नव्हतं की अमेरिकेच्या प्रस्तावाला टिट फॉर टॅट असं उत्तर द्यायचं, जशाच तसं उत्तर भारतानं दिलेलं आहे. अमेरिकेतल्या वस्तूवरती आणखी वस्तूवर करार लावला जातो, ते बघावं लागेल. स्पेशली गोष्टी आपण अमेरिकेतनं बऱ्याच प्रमाणात घेत असतो.
निश्चितच धन्यवाद राहुल, आपण दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.